INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी 2 डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत भारतीय जनता पक्षातर्फे नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील तसेच नगरसेवक पदाचे सर्वच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या प्रमुख आयोजनातून भारतीय जनता पक्षाचे झुंजार कडवे नेतृत्व, स्टार प्रचारक तसेच बहुजनांचा व्यापक आवाज म्हणून ओळख असणाऱ्या जतचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनरूपी प्रचार सभेचे आयोजन दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी मातोश्री गार्डन, विमको नाका, अंबरनाथ पश्चिम येथे सकाळी 11 ते 2 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. भारतीय जनता पक्षाचे स्टार प्रचारक गोपीचंद पडळकर यांचा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या प्रमुख आधिपत्याखाली नगरसेवक पदाचे उमेदवार भगवान लोटे तसेच ज्योती भंडारे, चंद्रकांत मोटे, वसंत कोंडगिरे, नवनाथ धुळवडे, सुधाकर पांढरे, हेमंत जाधव अशा इतर अनेक भाजप पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून घोंगडी तसेच मानाचा फेटा परिधान करत त्यांचे विशेष स्वागत करण्यात आले. तसेच भारतीय जनता पक्षाचे स्टार प्रचारक आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनरूपी सभेला भारतीय जनता पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची लाभलेली अलोट गर्दी हे या कार्यक्रमाचे प्रमुख वैशिष्ट्य ठरले. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर भारतीय जनता पक्ष स्टार प्रचारक आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनरूपी प्रचार सभेला माजी आमदार नरेंद्र पवार तसेच भारतीय जनता पक्षाचे नाना सूर्यवंशी, शशिकांत कांबळे, जिल्हाध्यक्ष नंदू परब, आरपीआयचे शहराध्यक्ष दीपक धनावडे, जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील, विश्वजित करंजुळे पाटील, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक दया पवार, भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार भगवान लोटे, स्वरा जाधव, यश गायकवाड, मुदस्सर शेख, मीनाक्षी भागवत, मीना वाळेकर, पवन वाळेकर, मिनू सिंग, श्रद्धा गुंजाळ, श्रद्धा जाधव, अनिल गायकवाड, ज्योती भंडारे, चंद्रकांत मोटे, वसंत कोंडगिरे, सुधाकर पांढरे, हेमंत जाधव अशा इतर अनेक मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावली. तसेच भारतीय जनता पक्षाचे झुंजार नेतृत्व स्टार प्रचारक आमदार गोपीचंद पडळकर यांनी समाज बांधवांना तसेच सर्व बहुजन मतदारांना निर्भयपणे मतदान करण्याचे आवाहन करताना भारतीय जनता पक्षाच्या राज्यातील सर्वोच्च नेतृत्व मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री काळाअंतर्गत झालेल्या विकासाच्या अनुषंगाने प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सदर अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत गत अनेक वर्षांपासून सत्तेवर असणाऱ्या भ्रष्टाचारी नेतृत्वाची पाळेमुळे खुदीत एकाधिकारशाही, झुंडशाही, दादागिरी, वर्चस्ववाद मोडीत काढीत केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावरच भारतीय जनता पक्षाला मतदान करण्याबाबतचे आवाहन त्यांनी सर्व समाज बांधव तथा बहुजन मतदारांना केले. तसेच सदरवेळी सत्तांतर घडवीत नगराध्यक्ष या भारतीय जनता पक्षाच्याच होतील असा ठाम विश्वास व्यक्त करताना निर्भयपणे मतदान करा, गृहमंत्री तथा मुख्यमंत्री हे आपल्या भारतीय जनता पक्षाचेच असल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी तसेच मतदारांनी कोणत्याही राजकीय दबाव तथा झुंडशाही दादागिरीला न जुमानता आपले कार्य निरंतर सुरू ठेवण्याबाबतचे आवाहन देखील आमदार गोपीचंद पडळकर यांनी उपस्थितांना केले. Bureau report, India Times News.
ना खाऊंगी ना खाने दूंगी.
व्यासपीठावर उपस्थित आपले आजचे प्रमुख पाहुणे गोपीचंद पडळकर साहेब, तसेच सर्व वरिष्ठ ज्येष्ठ या सगळ्यांचं स्वागत आणि इथे बसलेले सगळे माझे बंधू भगिनी, सगळ्यांना मी स्वागत करते. आणि इतकं ऊन आहे तरी पण तुम्ही फक्त आपले पडळकर साहेबांसाठी इथे आलात त्याबद्दल आभार मानते. तुम्हाला माहिती आहे, धनगर समाजासाठी साहेबांचं इतकं काम आहे आणि त्यासाठीच आणि माझ्यासाठी स्पेशल आज ते इकडे आले आहेत. साहेब, खूप खूप आभार तुमचं. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण की तुमच्या सगळ्यांचं मार्गदर्शन आम्हाला ऐकायचं आहे. मी एवढंच सांगेन आज तुम्हाला की ह्या समाजाचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते जाणून घेऊन आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर कसा सोडवता येईल हा माझा प्रयत्न असणार आहे सर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या युतीचे अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष म्हणून निवडणूक लढवणाऱ्या माननीय तेजश्री विश्वजित करंजुले पाटील, प्रभाग क्रमांक 14च्या उमेदवार स्वरा जाधव, यश गायकवाड, प्रभाग क्रमांक 9चे उमेदवार मुदसर शेख, मीनाक्षी भागवत, प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार मीना सुरेश वाळेकर, पवन वाळेकर, प्रभाग क्रमांक 4 मिनू सिंह, श्रद्धा गुंजाळ, प्रभाग क्रमांक 10 श्रद्धा जाधव, अनिल गायकवाड, प्रभाग क्रमांक 8 भगवान लोटे. महादेव व्यासपीठावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते, भटक्या विमुक्तांचं ज्यांनी नेतृत्व केलं ते माननीय नरेंद्रजी पवार साहेब.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते, व्यासपीठावर उपस्थित ज्योतिताई भंडारे, चंद्रकांत मोटे, नवनाथ दुलगुडे, सुधाकर पांढरे, वसंत कोंडीगिरे आणि तुम्ही सर्वजण ज्यांच्या पाठिंब्यावरती, ज्यांच्या भरवशावरती, ज्यांच्या जीवावरती अंबरनाथ शहरातली दादागिरी मोडीत काढून भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि उमेदवार तुम्ही निवडून देणार आहात, अशा सर्व माता भगिनी, युवा मित्र आणि वडीलधारी मंडळीनो, राज्यभर नगरपंचायत, नगर परिषदेच्या 2 दिवस प्रचाराचे बाकी आहेत आणि 2 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. भारतीय जनता पार्टीला आपण मतदान का करायचं आहे हे पहिलं नीट समजून घेतलं पाहिजे. 2014 पूर्वीची परिस्थिती आठवा. 2014 पूर्वी या देशामध्ये प्रत्येक 15 दिवसाला एक घोटाळा बाहेर यायचा, केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा. अशा वेळेस भारतीय जनता पार्टीचे नेते, तत्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान पदाचे भाजपा एनडीएचे उमेदवार झाले आणि अखंड देशामध्ये वारं फिरलं. नरेंद्र मोदी साहेब देशाचे 2014ला पंतप्रधान झाले आणि 2014 नंतर आता 2025 एक महिन्यानं संपतंय, जवळपास 11 वर्ष पूर्ण झाली. अत्यंत चांगल्या पद्धतीनं विरोधक तर नरेंद्र मोदी साहेबांच्या वरती अत्यंत खालच्या पातळीवरती जाऊन टीका करतात, रोज टीका करतात, परंतु मला आनंद या गोष्टीचा आहे आणि भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याला या गोष्टीचा अभिमान वाटेल, अखंड देशभरातल्या विरोधकांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या वरती, केंद्र सरकारच्या वरती खालच्या पातळीला जाऊन टीका केली, परंतु त्या टीकेमध्ये 1 रुपयाचा भ्रष्टाचार केला अशी एक पण टीका गेल्या 11 वर्षामध्ये झाली नाही, एक पण टीका नाही. तीच परिस्थिती देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बाबतीमध्ये. देवाभाऊ 14 ते 19, 22 ते 24 उपमुख्यमंत्री आणि आता 24 पासून मुख्यमंत्री झाले, परंतु एक ही भ्रष्टाचाराचा आरोप ना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती झाला किंवा मंत्रिमंडळातल्या भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या मंत्र्यावरती झाला. इतकं पारदर्शक.
आणि राज्यभरातली परिस्थिती तुम्ही बघताय, शहरापासून गावापर्यंत, मुंबई मेट्रो सिटी असेल, ठाणे मेट्रो सिटी असेल, पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, नागपूर असेल, नाशिक सारखं मोठं शहर असेल, संभाजीनगर असेल, तिकडं नागपूर असेल, अमरावती असेल, या मोठ्या शहरामध्ये त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं विकासाचा रथ पुढे घेऊन गेलेला आहे. परंतु आपण गावगाड्यातली लोक इथं पोटाची खळगी भरण्यासाठी काही वर्षांपासून तुम्ही आलाय. आपल्या गावाकडं 10 वर्षापूर्वीची परिस्थिती, पिण्याच्या पाण्याला टँकर, जनावरांना चारा छावण्या आणि शेतीला पाणी नाही अशी परिस्थिती होती. परंतु राज्याला मुख्यमंत्री देवाभाऊ लाभले आणि अखंड महाराष्ट्रातल्या दुष्काळी तालुक्यांना हिरवा शालू नेसवण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलंय. मला आनंद आहे, जत, आटपाडी, सांगोला, मान, खटाव, फलटण, कोरेगाव, मंगळवेढा, कवठे महांकाळ या सगळ्या परिसरातली लोक इथं आहेत. मराठवाड्यातल्या काही तालुक्यातली लोक इथं आहेत. आणि या सगळ्या लोकांना मी विनंती करण्यासाठी आलो आहे. अरे बाबानो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्याला मतदान हे शस्त्र दिलंय. पूर्वीची युद्ध ही समोरासमोर व्हायची, तेव्हा आधुनिकता नव्हती. तलवारीनं एकमेकांना मारायचे, नंतर धनुष्यबाण आले, नंतर बंदूक आल्या, नंतर AK-56 आल्या, नवीन नवीन टेक्नॉलॉजी वाढत गेल्या. परंतु बाबासाहेबांनी दिलेला आपल्याला अधिकार आहे की या निवडणुकीमध्ये तुम्हाला युद्ध समोरासमोर करायची गरज नाही. तुम्हाला युद्ध करताना कुठल्या हत्याराची गरज नाही. ना तुम्हाला तलवार लागते, ना तुम्हाला बंदूक लागते, ना तुम्हाला AK-56 लागते. फक्त या बोटामध्ये AK-56 पेक्षा जास्त ताकद लोकशाहीनं तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही कुठलीही दादागिरी मोडून काढू शकता. आणि म्हणून अंबरनाथ मधल्या सर्व मतदारांना माझी विनंती आहे, जर तुम्हाला दादागिरी जर इथली मोडून काढायची असेल तर फक्त या बोटानं तुम्ही मोडीत काढू शकता, तुम्हाला युद्ध करण्याची गरज नाही. 2 तारखेला तुम्ही फक्त कमळासमोरचं बटन दाबा, पटा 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 सगळे विरोधक कामाला लागतील. इतकी ताकद संविधानाने आपल्याला दिलेली आहे. का तुम्हाला जाऊन मारामाऱ्या करायच्या का युद्ध करायचंय का? नाही ना, आपण लोकशाहीमध्ये राहतोय. अंबरनाथमध्ये मी सकाळी आल्यापासून ऐकतोय, लय मोठी दादागिरी आहे, लय. मला वाटलं हे काय तालिबानमध्ये आपण गेलोय, हमासमध्ये गेलोय, इराण, इराक, अफगाणिस्तान, तुर्कस्तान, तिकडं आता युद्ध चालू आहे युक्रेनकडे, तिकडे बिकडे गेलो का काय म्हटलं. अरे हा भारत आहे, जगातल्या ज्या लोकशाही मानणारी जे देश आहेत ते सगळे देश भारताच्या लोकशाहीचा आदर्श घेत आहेत, भारताच्या लोकशाहीचा आदर्श घेत आहेत. 370 कलम हटवताना हे बाहेरचे आपले जे विरोध राष्ट्र आहेत ते बोलले होते की तिथं रक्तपात होईल, रक्तपात होईल आणि रक्ताचे पाट वाहतील 370 कलम हटवलं तर. माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांनी 370 कलम हटवून टाकलं ना, कुठं गोळीबार झाला ना काय झालं. हे तर अंबरनाथ आहे, तुम्ही कशाला घाबरताय? आणि माझ्या जतच्या लोकांना, तुम्हाला तर तुमचा इतिहास माहित आहे ना, तुम्ही कशाला घाबरता? हा, कशासाठी? आणि इथं भारतीय जनता पार्टीनं आपल्या बहुजन समाजाला सन्मान दिलाय. या महाराष्ट्रामध्ये बहुजनांच्यासाठी काम जर कोणी केलं असेल तर ते एकमेव भारतीय जनता पार्टीनं केलं आहे. गरीब मराठापासून बौद्ध असेल, चांभार असेल, कुंभार असेल, साळी, नावी, तेली, कोष्टी, वंजारी, हटकर, धनगर, सनगर, रामोसी, वडार, बेडार, मुसलमान, लिंगायत, परीट, गडसी असेल, भट्ट्या विमुक्तामध्ये राहणारे कैकाडे असतील, माकडवाला असेल, कुंची असेल, कोलाटी असेल, कडक लक्ष्मीवाला असेल, मर्यायचा गाडेवाला असेल, तो तिथं राहणारा वैदू असेल, हेळवी असेल, ही जी पालामध्ये राहणारी लोक आहेत, या छोट्या छोट्या लोकांच्यासाठी जर निर्णय कोणी घेतला असेल, ओबीसी असेल, मायनर ओबीसी असेल, या लोकांना मानाचं स्थान देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आहे. आणि जर भारतीय जनता पार्टी बहुसंख्य लोकांच्या बाजूने राहत असेल, आपलं कर्तव्य आहे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना जेव्हा 3 तारखेला भेटायला तुम्ही जाल, माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये, माननीय आपले पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये, तेव्हा आपला नगराध्यक्ष, आपले नगरसेवक तुम्ही घेऊन जावा. या अंबरनाथ मधले सगळे प्रश्न मिटवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करतील. कराल की नाही? कुणा कुणाला वाटतंय हात वर करा. न घाबरता मतदान करणार, भिणार नाही. अरे काय इथं मोगलाई लागून गेली काय? का 5-50 मर्डर झाले तर काय भ्यायचं कारण आहे? कशासाठी? अरे आपण या महाराष्ट्रामध्ये राहतोय आणि निवडणुका आहेत, निवडणुका या व्यवस्थितपणे पार पडल्या पाहिजेत. निवडणुकामध्ये कुणाला त्रास होता कामा नये, त्या निवडणुका भयमुक्त झाल्या पाहिजेत. आणि सरकार आपलं आहे, कुणी कुणाच्यावरती दादागिरी करायचं काम नाही. प्रेमापोटी चला, तुम्ही मतदान मागा, आम्ही मतदान मागू. पण मध्ये आमच्या लोकांना सांगितलं गोपीचंद पडळकरच्या सभेला जाऊ नका. आणि तुम्ही गोपीचंद पडळकरच्या सभेला जाऊ नका म्हणून सांगितलं असेल, पण त्यांच्या हृदयामध्ये गोपीचंद पडळकर आहे, ते तुम्ही कसं काय काढणार?
ते तुम्हाला 2 तारखेला कळणार, 3 तारखेला मतमोजणी करताना कळणार, अरे हे असं कसं झालंय, घरातनं बाहेर आले नाहीत आणि मतं कशी काय तिकडे गेली. गोपीचंद पडळकर काय असाच पुढारी झालाय काय? या सगळ्या लोकांच्या वर्गणीवरती, या सगळ्या लोकांच्या प्रेमापोटी, या सगळ्या लोकांच्या पाठिंब्यावरती हा गोपीचंद पडळकर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुढारी झालाय. हा काय कुठल्या आमदाराचा खासदाराचा पोरगा नाही. माझा बाप काय मंत्री नव्हता, एका पडळकरवाडीतल्या 100 घरातला पोरगा आहे. तेव्हा तर मला म्हणे तुझे हात तोडतो, तुझे पाय तोडतो. मी आता माझ्याच पाया उभा आहे ना. 20 वर्ष झालं मी राजकारणामध्ये आहे, 20 वर्ष झालं मी राजकारणामध्ये आहे. तुला इथं मारतो, तिथं तुला मारतो. अरे म्हणलं मारणारे मेले, पण मला अजून काय झालं नाही. एवढी क्षमता आणि एवढी ताकद आपल्या सगळ्या बहुजन लोकांची आहे. आणि म्हणून माझ्या बहिणी इतकं मोठ्या संख्येने इथं आहेत. किती मोठा सन्मान केलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ही लाडकी बहीण योजना हे काय नुसते निधीचा विषय नाही आहे. या महाराष्ट्रातल्या माझ्या बहिणींना सन्मान आणि स्वाभिमान देणारी ही योजना आहे. आज तुम्ही ही योजना आल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही भावाकडे जायचा भाऊबीजेला, जेव्हा तुम्ही भावाकडे जायचा रक्षा बांधायला, एखादा भाऊ गरीब असतो, तो बहिणीला साडी पण घेऊ शकत नाही. किंवा एखाद्या बहिणीला वाटलं माझ्या भावाला एखादं काहीतरी घ्यावं, नवीन कपडा धडून घ्यावं, परंतु ती घेऊ शकत नव्हती. परंतु लाडकी बहीण योजना आल्याच्या नंतर भावानं तिच्या मंडळीनं ननंदेला एखादी चांगली साडी चोळी घेतली, एखाद्या बहिणीनं भावाला एखादा ड्रेस घेतला, आईला साडी घेतली, वडिलांना ड्रेस घेतला, हे सन्मान आहे. नवऱ्याकडे मागायची गरज नाही. नवऱ्याकडे मागायला आज आहेत नाही, मी आता देतच नाही, मी एवढे पैसे काय केले, असं भानगड नाही.